तिकडं सीन बघा कसा आहे मित्रांनो. तिकडे आहे लखडतळवाडी म्हणजेच खारावाडी मित्रांनो. मस्त सीन झाला. आम्ही इथे पुलाच्या खाली आहोत आणि भारी वाटतंय मित्रांनो. बघू शकता छोटे मासे पकडण्याची टेक्निक
हो अरे इथे गरवायला जातोय.
भारी आहे ना टेक्निक. हा बघ, हा बघ, एक टाक.
इकडे आमच्या इथे फिशिंग करायला.
एकच होता ना
गरवायला गरवायला.
गल्लीला मित्रांनो. बघूया वाम मासा लागलाय, सापासारखा असतो का तांबूशी लागले बघूया. तर आपलं तिथे पाकं टाकलेलं गरी अडकले मित्रांनो, कालव्याला अडकले का दगडीला बघूया.
मोबाईल दे तिथे दगड आहे.
तर आता ऋतिक जातोय खाली पाण्यामध्ये मोबाईल घेऊन. बघ खोल किती आहे, तू भिजशील, फोन नको भिजायला.
फोन
काय माहिती तांबूशी वाटते.
फोन वाटलं तिथे ते आम्ही वरून टॉर्च दाखवतो.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Kokankar Akshay यूट्यूब चॅनलवरती. तर भाई मित्रांनो कसं आहे ना, बरेच दिवस झाले, बरेच दिवस मी आपल्या चॅनलवरती आहे ना एकही ब्लॉग नाही अपलोड केला आहे फिशिंगचा, कारण का मी कुठे गेलोच नाही. वाडीतले मित्र वगैरे गेले होते फिशिंग करण्यासाठी, तर मी एकदा डेला गेलो होतो, पण जास्त काय मासे वगैरे भेटले नाही, त्यामुळे आम्ही रिटर्न आलो. शॉर्ट ब्लॉग टाकला होता. तर फायनली मित्रांनो आज आहे सोमवार आणि मला उद्या सुट्टी असणार आहे, त्यामुळे मस्तपैकी आज रात्री जातोय फिशिंग करण्यासाठी खडपामध्ये, koltahre Beach च्या तिकडे खडप असणार आहे आणि समुद्रात जाणार आहोत. तर बघूया मासे खेकडे जे काय भेटणार ते पकडणार आहोत. तर मी निघून रेडी आहे, जस्ट आलो मी एक 7-7:30ला आलो, फ्रेश वगैरे झालो, आंघोळ घेतली आणि तयार आहे. तर व्हिडिओमध्ये कोण असणार तुम्हाला मी पुढे ब्लॉगमध्ये सांगतो. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या भावाच्या Kokankar Akshay यूट्यूब चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. तुम्ही आहे ना हिंदीचे ब्लॉगर आहेत ना सौरभ जोशी यांनाच लाईक करता, तर तुमच्या मराठी भावाला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मी निघून रेडी आहे, तर चला खाली जाऊया. तर मित्रांनो आत्ता आम्ही आलो आहोत नदीवरती आणि आपल्याला मासे वगैरे पकडायचे आहेत. तर आम्ही इथे बघू शकता काय काय घेऊन आलो सोबत, साहित्य पाके वगैरे घेऊन आलो आहे. तर आता आम्ही सध्या नदीवरती आहोत, कारण का आपल्याला पुढे गरीला लावण्यासाठी छोटे छोटे मासे लागणार आहेत. तर इथे पकडण्याची तयारी चालू आहे. तर नदीवरून आपण नंतर जाणार आहोत कोलथरला. तर फुल कालोख आहे मित्रांनो आणि परवा आहे पौर्णिमा, त्यामुळे चंद्र वगैरे थोडाफार उजेड वगैरे आहे, चंद्र कुठे दिसत नाही.
Here I come.
ये क्या बात करता है यार।
इथे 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 भेटली. आणि ही एवढी मोठी बरणी आली, तर बघू शकता दोन छोटे मासे भेटलेत आपल्याला पुढे गरीला लावण्यासाठी. तर इथं आम्ही पकडणार आहोत थोडेफार आणि नंतर जाणार आहोत कोलथरला डायरेक्ट पुलावरती, तिकडे खडपामध्ये खाजनामध्ये.
बस बस बस.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ. एकच होता. अरे तिच्या उड्या मारतोय. मित्रांनो बघू शकता छोटे मासे पकडण्याची टेक्निक
हो, अरे इथे गरवायला जातोय.
भारी आहे ना टेक्निक. हा बघ, हा बघ एक टाक.
इकडे आमच्या इथे फिशिंग करायला.
एकच होता ना.
गरवायला गरवायला.
4 भेटलेत,
वाचले होते
3 4 5, 5 भेटले छोटे छोटे. टाक, घुमून टाक. भाई तिकडं सीन बघा कसा आहे मित्रांनो. तिकडे आहे लखडतळवाडी म्हणजेच खारावाडी मित्रांनो. मस्त सीन झाला. आम्ही इथे पुलाच्या खाली आहोत आणि भारी वाटते. हिवाळा तसा अजून सुरू झाला आहे नाही, तुम्हाला माहिती आहे हिवाळ्यामध्ये पडतोय पावसाला. पावसाचं चित्र नाही तरी पण केशवदा खाल.
टॉर्च दाखव, घेतलीच दिसत इथे.
हा
दाखव टॉर्च बघ कसं.
डायरेक्ट मारशील ना हात.
सवय नाही ते.
व्हिडिओ कुछ दिखा कुछ नाही. त्याचा पण गुतावला सूरजाचा.
गुतवतात रे. ते भाऊने आणला ना तो मस्त आहे.
तो हाय घरी का?
हो
मोठावाला भेटलाय. सुटला. <laughs> तांबूशी भेटले समजला असता.
झोपीला सुटला.
वाम होती आपण सुटली. खाल्ला ना साल्या.
वागलीला.
अडकले ती याच्यामध्ये, गलीला लागले.
तुम्हाला मोबाईल टॉर्च दे. तुझा नाही.
तर भाई मित्रांनो गलीला लागले.
नंतरला कर.
बघूया काय काय पण असू दे, आपण काय
कुठं अटकले?
गलीला मित्रांनो बघूया. वाम मासा लागलाय, सापासारखा असतो का तांबूशी लागले बघूया. तर आपलं तिथे पाकड टाकलेलं गरी अडकले मित्रांनो, कालव्याला अडकले का दगडीला बघूया.
मोबाईल दे तिथे दगड आहे.
तर आता ऋतिक जातोय खाली पाण्यामध्ये मोबाईल घेऊन. बघ खोल किती आहे, तू भिजशील, फोन नको भिजायला.
फोन
काय माहिती तांबूशी वाटते.
फोन वाटलं तिथे ते आम्ही वरून टॉर्च दाखवतो.
पाणी भरपूर आहे.
तर भाई मित्रांनो, ऋतिक गेला होता आतमध्ये, आम्हाला वाटलं तांबूशी आहे, पण भेटले बघा काय. काय ऋतिक आहे? डालबी ना?
चालेल बी.
डालबी आहे मित्रांनो, तांबूशी नाही भेटली. तर बघू शकता केवढी आहे, दाखव जरा. बघू शकता आहे साईज बऱ्यापैकी आहे. तर बघूया पुढे अजून काय भेटतं आपल्याला.
किती अजून असं?
दोन आहेत. 15-20 मासे होते मित्रांनो हे छोटे छोटे, आता 3-4च उरलेत. खातायत पण पकडत नाही, पाणी जास्त आहे. तेवढीच भेटली ना अजून एक,
ही थोडी बारकी आहे.
ही थोडी बारकी आहे, फोकस होत नाही. तर मित्रांनो अजून एक आम्हाला डालबी भेटले. आलो होतो तांबूशी पकडायला, एक प्रकारे मासे पकडायला आलो होतो. मस्त आहे, पण ही तिच्यापेक्षा जरा छोटी आहे. आल्यासारखं काम झालं ना, बस झालं. <laughs> आल्यासारख्या मित्रांनो दोन डालब्या भेटल्यात, एक आतमध्ये आहे आणि एक आता जाते. इकडे केशवदा आहे, तिकडे सूरजदा आहे. इकडे या साईडला रोशनने, तिकडे ऋतिकने टाकला नाही. तर मित्रांनो आता 12 वाजायला आलेले आहेत आणि आम्हाला जास्त काय नाही, दोन डालब्या भेटल्या, बऱ्यापैकी मोठ्या आहेत.
पहिला तर कामट्या घराकडे
तर आता निघाले घरी जायला, कारण का पाणी पण आता वाढत चाललंय.
कामट्या घर माहिती ना त्याच्यातून नंतर तो स्वतःचा बिझनेस.
पाणी जरा कमी असतं ना तर बऱ्यापैकी भेटलं असतं तांबूशा वगैरे. नेक्स्ट टाइमला येऊ तेव्हा बघूया. तर आता इथे तयारी झाली घरी जायची. तर रोशन गुंडालते सगळं, सूरजदा वगैरे आहे. तर चला, तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला खाली कमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.